रायगड जिल्हा प्राथमिक शाळा पाथरशेत येथे प्रजासत्ताक दिन संपन्न. Raigad O V News, Sutarwadi, Harishchandra Mahadik. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन रायगड जिल्हा परिषद शाळा पाथरशेत येथे उत्साह वातावरणात त्याचप्रमाणे मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. शाळेच्या शिक्षिका सौ स्वाती मगर मॅडम यांनी विशेष परिश्रम घेऊन विद्यार्थ्यांची तयारी केली होती. विद्यार्थ्यांनी स्वतः पेटीवर राष्ट्रगीत वाजवून दाखविले. त्याचप्रमाणे समूहगीत, विद्यार्थ्यांचे प्रजासत्ताक दिनाला अनुसरून भाषणे झाली. त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी शाळेच्या मुख्याध्यापिका स्वाती मगर मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी गावात प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये विद्यार्थी, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी सहभागी झाले होते.
My name is Sai Kamlesh Lodhe. Today is twenty-six January. Jai Hind, Jai Bharat. Today, today the Constitution of India come into force in nineteen fifty. We must always respect our Constitution. I love my country very much. I am proud of to be an Indian. Jai Hind, Jai Bharat. Good morning, everyone. My name is Varun. Today is twenty-sixth January. Today we celebrate Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival of India. Came into force nineteen fifty. We must always respect Constitution. I love I, I love my country very much. I am proud to be an Indian. Jai Hind, Jai Bharat.
नमस्कार, माझे नाव तन्मय आहे. सव्वीस जानेवारी जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण, भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतात संविधान लागू झाले. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले दे देशासाठी बलिदान. वंदन त्यांचे करून आज गाऊ भारत मातेची महिमा. जय हिंद, जय भारत.
स्वरूप पांडुरंग गोले आहे. आज प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. आज सव्वीस जानेवारी भारताचा एक राष्ट्रीय सण साजरा करीत आहोत. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्य स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची आणि देशभक्तीची आठवण करून देतो. भारतीय संविधानाने नागरिकांना मूलभूत हक्क व अधिकार प्राप्त करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्सव तीन रंगांचा आभाळात सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारताला घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पार्थ आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय सन भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानाने नागरिकांना मूलभूत हक्क आणि अधिकार प्राप्त झाला. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य लढलेल्या शूरवीरांची आठवण करून देतो. प्रजासत्ताक दिन हा भारताच्या भूतकाळाचा अभिमान, वर्तमानातील जबाबदारी आणि वर्तमानातील जबाबदारी आणि भविष्याची उज्ज्वल आशा यांचे भान ठेवण्याचे सांगतो. जय हिंद, जय भारत.
Rath Jal Bharat Punjab Sindh Gujarat Maratha Dravida Utkal Vanga Vindhya Himachal Ganga Ganga Utkal Jaladi Tarang.
Everyone, respected teachers, parents, and my dear friends. At first, I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-seventh Republic Day. Republic Day is National Festival of India. Today, no. On this day, the Constitution of India came into force in nineteen fifteen. On
हे पुढचं घे.
Love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
Very good.
My country, India, proud of my country, India. Love my brothers and My sister, beautiful country India. Love my country India. Proud of my country India. Love my brothers and my sister, beautiful country India. Rivers and mountains India, fields and forests India. No other country in the world is better than my country India. Rivers and mountains India, fields and forests India. No other country in the world is better than my country India. Love my country India. Proud of my country India. Love my country India. Proud of my country India.
इथे थांबा, ए इथे थांबा, समोर नको.
आमची महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. हा आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली. अस्मानी दरके भोर पटाका बघण्या तर फटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची. महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राकट देशा, कणकण देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक पराजे धरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची मालकऱ्यांची, ही देवदेश धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. ही भूमी संत सुरांची, रंगांची, अष्टकलाची, काव्याचे शास्त्र विनोदाची, भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची. महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल. सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.